जय महाराष्ट्र. आज आपण सर्वजण जामनेर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, याच पद्धतीनं एक स्वतःच्या स्वार्थासाठी जनतेला वेठीस पकडण्याचं एक राजकारण गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे. त्याचंच एक पारदर्शी उत्तर आम्ही जामनेर विधानसभा मतदारसंघातल्या तीन लाख पंचवीस हजार जनतेच्या डोळ्यासमोर आणू इच्छितो. मला जनतेला सांगायचंय, जनतेला दाखवायचंय. आपण सर्वजण या बॅनरवर बघू शकतात की ही परिस्थिती या मतदारसंघामध्ये आहे. परिस्थिती काय बघा, काय ती एम I D C, काय ते टेक्सटाईल पार्क आणि काय तो जामनेरचा बेरोजगार तरुण. सगळं कसं आहे ओके मध्ये. म्हणून या एम I D C मध्ये आज आपल्या सगळ्यांना आम्ही सांगण्यासाठी आलेलो आहे, दाखवण्यासाठी आलेलो आहे. टेक्सटाईल पार्क सुरू करून आम्ही जामनेरकरांची जामनेरची करणार होतो बारामती, पण इथे जागेवर येऊन बघा आपल्या लाडक्या गिरीश भोची करामती. एकंदरीत परिस्थिती काय झालेली ते इथं येऊन बघा, तेव्हा कळेल. त्याच्यासोबतच तीस वर्ष सत्ता भोगून उद्योजकाचा दर्जा प्राप्त करून दिल्याबद्दल व नको त्या ऐवज धंद्यांचे अर्थकेंद्र केल्याबद्दल गिरीश भोचे कुणी निंदा कुणी वंदा आणि पक्ष फोडणे हाच माझा धंदा, असं एकंदरीत या राज्यभरामध्ये आपल्या जामनेर विधानसभा मतदारसंघाच्या नेतृत्वाच्या माध्यमातून सुरू आहे. तसंच सांगायला गेलं तर या मतदारसंघामध्ये लाभार्थी आहेत, त्या लाभार्थ्यांचं सुद्धा आपल्या सगळ्यांच्या समोर परिस्थिती आली पाहिजे. ही परिस्थिती पण सांगतो, आपल्या निष्क्रिय कारखानदारीमुळे आई, वडील, भाऊ, बहीण या सर्वांना सोडून कामासाठी पुणे, नाशिक, मुंबई जाणारा मी लाडका जामनेरकर, मी लाडका जामनेरवाला. एकंदरीत ही परिस्थिती जामनेर विधानसभा मतदारसंघाची झालेली आहे. आणि गेल्या तीस वर्षापासून उद्योजकांना, व्यावसायिकांना एक चॉकलेट देण्याचं काम बारामती आणि टेक्सटाईल पार्कच्या माध्यमातून या जामनेर विधानसभेमध्ये झालेलं आहे. खरी जामनेर विधानसभा मतदारसंघाची रियालिटी जर काय असेल तर ती ही आहे. ते जर बघायची असेल तर आता या क्षणाला एम I D C मध्ये ही सर्व स्थिती आपल्याला आपल्या डोळ्याने दिसू शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.